सुरू करू. मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि जत तालुक्यातल्या येळवी या गावामध्ये सध्या आम्ही आहे आणि येळवी बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघाचं जे आता निवडणूक सुरू आहे, तर या मतदारसंघातून आमचे पत्रकार मित्र आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे जत तालुका अध्यक्ष आणि एक संवेदनशील शिक्षक आणि या गावचे एक अत्यंत सोज्वळ असं व्यक्तिमत्व म्हणजे विजय रुपनर सर. तर हे येळवी पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवत आहेत आणि भाजप या पक्षाकडून लढवत आहेत. आणि एक आपले पत्रकार मित्र आणि पत्रकार आपल्या संघटनेचे अध्यक्ष या नात्यानं सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांना या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भाजपसारख्या एका तगड्या पक्षाचं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी की हा हिरा शोधून काढला आणि या पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि याचा फायदा निश्चितच भाजपला होत आहे. परंतु या भागामध्ये कशा पद्धतीनं हे सर्व निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि कसा प्रतिसाद आहे आणि या सरांच्याबद्दल तर आपण इथं बरीच मंडळी येळवी या ठिकाणचे आहेत, तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही बोलताना सर तुमची स्वतःची ओळख सांगायची आणि त्यानंतर मग बोला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सागर वनमाने, बनाळी जिल्हा परिषद गट व येळवी पंचायत समिती गट यामध्ये 2026 निवडणुकीच्या अनुषंगाने बनाळी जिल्हा परिषद गटाचे आमचे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि सुनील भैया पवार. त्याचबरोबर येळवी पंचायत समिती गटाचे जे उमेदवार आहेत ते विजय रुपनोळ सर. बनाळी जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहेत आदरणीय भैया गेली 10 वर्षापासून समाजकारणात, राजकारणात सक्रिय आहेत. त्यांना दांडगा राजकारणाचा, समाजकारणाचा अनुभव आहे. गेल्या वर्षी, गेल्या पंचवार्षिकीला आदरणीय भैयांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उभा होत्या, त्या देखील प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. त्याचबरोबर पाठीमागच्या 10 वर्ष पाठीमागे आदरणीय भैया या ठिकाणी पंचायत समितीला उभा होते, ते देखील प्रचंड मताधिक्याने इथून निवडून आलेले आहेत. आत्ताचे जे आमचे उमेदवार आहेत विजय रुपनूर सर, हे गेल्या 10-15 वर्षापासून दैनिक पुढारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा व शेतकऱ्यांचे प्रश्न जनतेसमोर मांडत आहेत. अगदी शेतकऱ्यांच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा असतील किंवा येथील ऊसतोड कामगार असतील यांच्या व्यथा ते दैनिक पुढारीच्या माध्यमातून मांडत आहेत. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना वसंतराव नाईक हा शेतीमित्र पुरस्कार देखील गेल्या वर्षी राज्यपालांच्या हस्ते त्यांना दिलेला आहे. या उलट जर पुढच्या उमेदवाराची ओळख जर सांगायची झाली तर ते येथील रहिवासी देखील नाहीत. एक उमेदवार आहे सांगलीचा रहिवासी, दुसरा उमेदवार आहे सोलापूरचा रहिवासी. इथल्या नागरिकांना जर आपल्या समस्या मांडण्यासाठी त्यांना त्या त्या एवढ्या लांब जावं लागणार आहेत. तर येथील जे उमेदवार आहेत विजय रुपनूर सर यांना तुम्ही जनतेने प्रचंड मताधिक्याने निवडून देणार आहेत अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो. त्याचबरोबर आदरणीय सुनील भैया पवार हे देखील या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येणार आहेत. आम्हाला सनमडी गटातून सनमडी गावचे सुपुत्र मनगुअण्णा सलगर असतील, महादेवांना सलगर असतील, त्याचबरोबर सिद्धू सलगर असतील, त्याचबरोबर कुणीकुणूर गावचे माजी सरपंच आदरणीय श्री सुनील लक्ष्मण पाटील सर असतील, ते देखील आम्हाला त्यांचा, त्याचबरोबर समाधान पळोकर असतील, त्याचबरोबर खैराव गावचे आमचे चंद्रकांत घुटुगडे असतील, सकारामांना घुटुगडे असतील, कोंडीबा घुटुगडे सर असतील, त्यांचा चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी सपोर्ट मिळालेला आहे. त्यांच्या त्याचबरोबर येळवी गावचे सुपुत्र डॉक्टर समाधान जगताप साहेब यांनी देखील आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ते देखील प्रचारात अग्रस्थानी आहेत. त्यामुळं आमचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद वकील साहेब. तर आता आपल्यासोबत आहेत आपले उमेदवार आहेत. तर उमेदवारांनी स्वतःचा परिचय द्यायची काही आवश्यकता नाही, कारण त्यांचं काम हाच त्यांचा परिचय आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की विजय रुपनर सर यांचं या भागातलं काम माहीत आहे. तर सर, तुम्ही या निवडणुकीत उतरलेला आहे, तर जनतेला काय आव्हान कराल आणि कशा पद्धतीनं निवडणुकीचा तुम्ही एक वेगळा अनुभव तुम्हाला पत्रकार ते एक राजकीय ह्या क्षेत्रात काय वेगळा काय अनुभव कसा आला काय?
मी निश्चितपणे म्हणजे यापूर्वी देखील सहकार, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो. त्याचबरोबर गेली 10 वर्ष झालं पत्रकार क्षेत्रामध्ये काम करतोय आणि सामाजिक कामाची मला पहिल्यापासून आवड आहे. मी लोकांच्यामध्ये अगदी ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करत आहे आणि ती माझा एक स्थायी स्वभाव आहे, लोकांची कामं करणं आणि राजकारण किंवा निवडणूक म्हणून मी कधी डोळ्यासमोर न ठेवता सर्वसामान्य जनतेची कामं करत आलो आहोत आणि यामुळेच मला एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला जतचे विकासपुत्र आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं निश्चितपणे या भागातील येळवी असेल, खैराव असेल, कोणेवाडी असेल, कुणीकुनूर असेल, आबाजीवाडी असेल, मायतळ, कुणीकुनूर, भुलेश्वर, निगडी खुर्द, तर या भागातील जनतेशी संवाद साधला, त्यांची मतं जाणून घेतली, तर यावेळेला त्यांचा उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला जाणवला. त्यामुळं आमच्या विजयामध्ये कोणतीही तीळ मात्र या ठिकाणी शंका नाही. प्रचंड मताधिक्याने आम्ही दोन्हीही उमेदवार या मतदारसंघातील विजय होणार हे निश्चित आहे.
धन्यवाद सर, आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत. तर या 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 येळवी ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत खिलारे आपल्यासोबत, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नमस्कार, मी विश्वास मच्छिंद्र खिलारे, उपसरपंच, ग्रामपंचायत येळवी. तर भारतीय जनता पार्टीने एक सक्षम उमेदवार आपल्यासाठी येळवी पंचायत समिती गणात दिलेला आहे, विजय रुपनूर सर. म्हणजे आता तसं बघायला गेलं तर मी पाठीमागं 10 वर्षापासून त्यांच्यासोबत आहे आणि त्यांना सर्वसामान्य माणसात म्हणजे वावरणे फिरणे, एखाद्याचं काम असेल तर अर्ध्या रात्री उठून पोलीस स्टेशन असेल किंवा तहसीलदार कचेरी काय म्हणजे प्रांतसाहेब यांच्याकडे काहीही कुणाचंही काम असेल तर सकाळी बाहेरून दौऱ्यावरून आल्यानंतरही सकाळी कोण त्यांच्याकडे गेलं तर त्या माणसाला सोबत घेऊन स्वतःच्या गाडीतून जतला जाऊन त्याचं काम करून देणे हे त्यांचं म्हणजे कामाचे पोचपावती आहे. आणि बाकीचं काय न बोलता ही उमेदवारी ही जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळं विजय रुपनूर सर व बनाळी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सुनील भैया पवार यांचा विजय हा निश्चित आहे.
तर आपल्यासोबत या येळवी गावचे आणखीन एक युवा नेते आहेत, अविनाश पोरे. तर पोरे मालक हे इथे एक मोठे दिग्गज व्यापारी आहेत आणि या भागामध्ये राजकारणामध्ये पोरे कुटुंबाची खूप महत्त्वाची भूमिका असते. तर अविनाश मालक, या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे आमच्या उमेदवाराबद्दल?
सर्वप्रथम आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांनी हे बनाळी जिल्हा परिषद गटामध्ये आमचे नेते सुनील भैया पवार यांना उमेदवारी दिलेली आहे. येळवी पंचायत समिती गणामध्ये आमचे मित्र विजय रुपनूर सर यांनाही उमेदवारी दिलेली आहे. दोन्ही उमेदवार अतिशय चांगले आहेत, काम करणारे उमेदवार आहेत, सर्वसामान्य जनतेचे अडीअडचणी प्रश्न सोडवणारे उमेदवार आहेत. सुनील भैया पवारांच्या माध्यमातून बनाळी जिल्हा परिषद गटामध्ये एक सक्षम आणि कणखर नेतृत्व, सक्षम आणि कणखर चेहरा दिलेला आहे. आणि येळवी पंचायत समिती गणामध्ये विजय रुपनूरसारख्या एक युवा तरुण सुशिक्षित उमेदवाराला संधी देऊन समतोल साधण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. दोन्ही उमेदवार बहुमताने विजयी होतील असा मला नक्की आत्मविश्वास आहे.
धन्यवाद सर. तर येळवीसारख्या या आपल्या जत तालुक्यातल्या एक अत्यंत संवेदनशील गावामधून आमचे मित्र विजय रुपनर सर हे या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांच्या सोबतीनं जिल्हा परिषदसाठी सुनील भैया पवार हे एक भाजपचे एक दिग्गज नेते आहेत. तर बनाळी गणामधून मिलिंद बापू हे आहेत भाजपचे उमेदवार. तर हे तिन्ही उमेदवार भाजपनं या भागामध्ये दिलेले आहेत, अतिशय सक्षम उमेदवार दिलेले आहेत. आणि विशेषतः विजय रुपनर सर हे आमचे पत्रकार बंधू आहेत, पत्रकार मित्र आहेत आणि एक खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी आमच्या क्षेत्रामध्ये या पत्रकारितेमध्ये केलेलं आहे. त्यामुळं निश्चितच एक पत्रकार म्हणून आमचा त्यांना या निवडणुकीमध्ये जाहीरपणे पाठिंबा तर आहेच आणि त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये त्यांचा निश्चित विजय होईल असे मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.